नमस्कार. आता सत्याकडे रंगपंचमी असते. रंगपंचमीची सगळी तयारी झालेली असते. सगळे रंगपंचमी खेळण्यात दंग असतात. त्यावेळी मीराने आता खास रियाला आणि तिच्या आईवडिलांना रंगपंचमीत बोलवलेलं असतं. मीराला माहिती नसतं की रियाचे आई वडील म्हणजेच ढवळेकर आहेत. त्यामुळे मीराने बोललं असतं आणि आता रिया ही तिच्या आई वडिलांना घेऊन, ढवळेकरला घेऊन आता त्या रंगपंचमीच्या ठिकाणी आलेली असते. रंगपंचमीच्या ठिकाणी आल्यावर ढवळेकर बघतो बघतो तर काय, सुधाकर गायकवाड, सत्या आणि सत्याची आई सगळेच परिवार तिथे असतात. ते बघितल्यावर ढवळेकरची आग होते. ढवळेकर म्हणतो, काय या असल्या असल्या माणसांकडे आणलेस तू? त्यावेळी आता निरूपा ही हसू लागते. त्यावर ढवळेकर म्हणतो, ही असली माणसं, आणि ढवळेकर खूप काही बोलू लागतो. त्यावेळी रिया विचार करू लागते की नेमकं काय चाललंय. त्यानंतर ढवळेकरला कळून चुकतं की आता आपण ह्यांच्याकडे चाललेलो आहे. त्यावेळी ढवळेकर म्हणतो, एक काम कर रिया, पटकन तू त्यांना मिळव ज्यांना आपण भेटायला आलोय. त्यावेळी रिया बोलते, त्यांना त्यांना म्हणजे आपण ह्यांनाच भेटायला आलोय. ते ऐकल्यावर ढवळेकरची आग होते. ढवळेकर म्हणते, काय असल्या असल्या माणसांना तू भेटायला बोललीस मला? अगं तुला कळत नाही का, हे एकदम भिकारडी माणसं आहेत. ह्या भिकारड्या माणसांकडे जायचं आहे तुला? अगं तुला काय सांगू. त्यानंतर ढवळेकर खूप काही बोलत असतो. त्यावेळी सत्या चिडतो. सत्या हा आता ढवळेकरची कॉलर पकडतो आणि म्हणतो, काय बोललास ढवळ्या, तुला आठवत नाही का तुझ्याच तुझ्याच ऑफिसमध्ये मी तुझी काय गत केली होती ती. आता रिया बघत बसते. आता सगळे बघत असतात आणि सुधाकरराव म्हणतात, राहू दे राहू दे सत्या, मग प्रकरण वाढवू नकोस. त्यावेळी सत्याची आजी म्हणते, काय वाढवू नकोस, सुधा अगदी बरोबर करतोय. सत्या जे काही करतोय ते बरोबर करतोय. सत्या काहीही चुकीचं करत नाही. आता सत्याने ढवळेकरची चांगलीच कॉलर पकडली असते. ढवळेकर घाबरलेला असतो. त्यावेळी मीरा धावत जाते आणि म्हणते, अहो सोडा ना, सोडा तुम्ही, आताच आपले बाबा आजारपणातून बरे झालेत आणि तुम्ही कशाला वाढवताय, चला बघू आत तुम्ही. आणि आता ढवळेकरला सत्याच्या हातातून मीराही सोडवते आणि सत्याला आत नेत असते. ढवळेकर खूप काही बोलत असतो. आता ढवळेकर रियाला म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, आता ह्यांच्याशी बोलणं सुद्धा ठेवायचं नाही. आणि या रिया रिया एक गोष्ट लक्षात घे, ह्या रवी रवी गायकवाड जवळ कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवायचे नाहीत. असल्या भिकारड्या घरात आपले कोणतेही संबंध असणार नाहीत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी माझ्या मुलीला कायमस्वरूपी घरात ठेवेन, पण तुमच्या घरात काही देणार नाही. आता सगळेच बघत असतात, पण रिया ही केवळ आता तिच्या डॅडाला म्हणजेच ढवळेकरला शांत करण्याच्या मनस्थितीत असते. रियाला हे प्रकरण शांत करायचं असतं, कारण तिला रवी हवा असतो. आता रिया नेमकी कोणाची बाजू घेईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.